पुन्हा पुन्हा बोलवते गावाकड माती, शहराशी नाळ नाही कुजलेली नाती. खुरपला देह सारा कुठं रुतलेली सल, खुरपला देह सारा कुठं रुतलेली सल. सपनात गाव बोले गावाकड चल, सपनात गाव बोले गावाकड चल.
क्या बात!
म्हणजे आता इथे बसल्यावर कळतं की ती मातीवर बसले वगैरे वगैरे, आणि कंपनीतलं जेवण ते टेबलवर बसा वगैरे, वाईट वाटतं. गावाकडे आल्यावर मला वाटतं काय हे कार्यक्रम म्हणजे माझं फक्त कार्यक्रम हे साधन नव्हतं, तर मला माझं गाव भेटल्यासारखं वाटलं, माझ्या घरी गेल्यासारखं वाटलं, माझे शिक्षक भेटले. की आटून गेलेल्या डोळ्यांना दाटून पुन्हा आठवतंय, आटून गेलेल्या डोळ्यांना दाटून सगळं आठवतंय, जुन्या काळाला भविष्य पुन्हा पत्र पाठवतंय.
क्या बात है!
आटून गेलेल्या डोळ्यांना दाटून सगळं आठवतंय, जुन्या काळाला भविष्य पुन्हा पत्र पाठवतंय. तो सोंगड्याचा खेळ, ती अस्वालाची भेट, खाक्या पांढऱ्यातली शाळा जिला कधीच नव्हतं गेट.
क्या बात!
तो सोंगाड्याचा खेळ, ती अस्वालाची भेट, खाक्या पांढऱ्यातली शाळा जिला कधीच नव्हतं गेट. पोराला हाक मारताना नेहमी बापाचं घ्यायचं नाव, पारावरची बैठक रोज यात्रेसारखं गाव, नदीवरल्या बुडीची राखून असायची लाज, चिकट्या गवताचा नाक डसताच यायची खाज. नदीवरल्या बुडीची राखून असायची लाज, चिकट्या गवताचा नाक डसताच यायची खाज. आणि गोट्यांच्या खेळाचा डाव रोज वेगळ्या घरी, म्हाताऱ्याचं बोलणं ठरलेलं सावलीत खेळलो तरी. गोट्यांच्या खेळाचा डाव रोज वेगळ्या घरी, म्हाताऱ्याचं बोलणं ठरलेलं सावलीत खेळलो तरी. आणि तेव्हा फाटलेलं कापड, तेव्हा फाटलेलं कापड थिगळाचा भार फार काळ झेलायचं. बालपण होतं ते आता आठवण म्हणून बोलायचं, बालपण होतं ते आता आठवण म्हणून बोलायचं.
क्या बात है!
आटून गेलेल्या डोळ्यांना दाटून सगळं आठवतंय, जुन्या काळाला भविष्य पुन्हा पत्र पाठवतंय. आणि म्हणून जेव्हा हैदराबादला जाताना आईला घरात 100 रुपये दिले आणि त्यावेळेस त्या कविता सुचल्या. माझ्या मायेच्या नशिबी किती आढ्या आहे, येतो पाडव्याचा सण तरी सुखी गुढ्या आहे. माय मातीला सांगते माझं सौभाग्य वाचावं, असं सोनं पिकवावं गरिबीन ग हसावं. हे फुपाट्याचं जगण माती मातीला कळत, हे फुपाट्याचं जगण माती मातीला कळत.
क्या बात!
जवा शहराचं पाऊल हळू गावा कवळत, तवा शहराच्या पावलाव या कवितेच्या ओळी पुन्हा पुन्हा बोलवते गावाकड माती, शहराशी नाळ नाही कुजलेली नाती. धन्यवाद.